नमस्कार मित्रांनो, आपण आहे ना कामशेतच्या घाटामध्ये पोहोचलेलो आहे आणि एकदम बॅकग्राऊंड आणि लुक एक नंबर आहे. असं हिरवळ वातावरण अं, बघण्यासारखं निसर्गरम्य वातावरण घाट कामशेतच्या घाटामध्ये पोहोचलेलो आहे. बघू शकता, खरंच भारी आहे वातावरण. हा हो का, बघा असं तुम्हाला एकदम झूम करून दाखवतो. हिरवं गार असं वातावरण कामशेतच्या घाटामध्ये. एंट्री इथून अं, आपण जाणार आहे पुढे असंच वरती. आणि साईडला बघा कसं नेसतं डेकोरेशन आणि हिरवळ वातावरण, डोंगरचा भाग आहे, मस्त आहे. असं धुक्याचं माखलेलं वातावरण आणि कसं झरणं बघा तुम्ही. आणि एकदम बिलकुल झूम करून तुम्हाला दाखवतो वातावरण. पाऊस चालू, वरून लोकेशन आणि बघण्याचा पॉईंट असा एक नंबर नजारा आहे. शूट घेतलेला आहे. अं, घाट उतरतो ना आपण तसं निसर्गरम्य वातावरण आणि टर्निंगचा पॉईंट कसा आहे बघितला का तुम्ही? बघा हो का, कसं आहे बघा. एकदम टर्निंगला आपण अं, एकदम किती पॉईंट भारी असा टर्निंगला घाट उतरतो ना, हा रोड आहे. तुम्ही बघू शकता कसं लोकेशन एवढं भारी आहे ना तर टर्निंगला बघा. नाही नाही गाडी ना बघितलं का तुम्ही टर्निंग कसं आहे घाटामध्ये आलेलं आहे. मंकीला आम्ही कणीस दिलं खायला, तुम्ही बघू शकता. तर खाली उतरून दे वाटलंच तर काही अडचण नाही. तो का तो का दिलं कणीस. अं, कणीस दिल्यानंतर घेऊन गेला बघा अं, मंकी. अं, कणीस दिले बघा खायला. हे नगर उदय बस बस करा, काही अडचण नाही. हो का हो का हो का, छोटं छोटं आलंय बघा मंकी इथं एकदम जवळ आलेला आहे. नगर नगर सर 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 एक नंबरच कणीस खायला लागलाय, बघू शकता तुम्ही.